गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहेत? तर आपण सोमवारपासून जी स्कॅल्पिंग सिरीज चालू करणार होतो 50,000 कॅपिटलने, <clears throat> त्याचा आज पहिला दिवस आहे. तुम्ही बघू शकता आपल्या कॅपिटल किती आहे. हे आपलं 50,000 कॅपिटल आहे. आज आपण 50,000 कॅपिटलने ट्रेडिंग चालू करणार आहोत आणि आपण बघू शकता की 50,000 कॅपिटलमध्ये आपण एका महिन्यामध्ये किती प्रॉफिट आणि किती लॉस करणार आहोत त्याचे. तर बघूया आज आपल्याला काय ट्रेड मिळतो ते. तर आपल्याला एक निफ्टीचा इथं एक मिळू शकतो आपल्याला ट्रेड. बघूया आपण निफ्टीमध्ये आता ट्रेड करणार आहोत. थोडंसं खाली आलं आहे तर एकच लॉटने आपण ट्रेड करणार आहोत निफ्टीचा आणि आपण ट्रेड लावलेला आहे. आणि याच्या खालचा आपला 15 रुपयाचा आपला स्टॉप लॉस असेल याचा, 13, 14 आणि हे 15 रुपयाचा आपण इथं स्टॉप लॉस लावणार आहोत. सेलिंग 15 रुपयाचा आपला थोडासा बफर देऊया, 15 रुपयाचा स्टॉप लॉस आणि आपलं 30 ते 40 रुपयाचं टार्गेट ठेवूया आपण. ओके, 1:2, 2.5चं ठेवूया. ओके, 1:2, 2.5चं आपण टार्गेट ठेवलं आहे. बघूया आपलं एकदम टार्गेट हिट होत आहे का स्टॉप लॉस हिट होत आहे ते. हां, 35 पॉईंटचं आपलं टार्गेट आहे. तर मी ट्रेड घेण्यामागचं रिझन सांगतो तुम्हाला. तर मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता मार्केट हा पूर्ण डाऊन ट्रेडमध्ये आहे. तुम्ही बघू शकता मार्केट वरतून आलं, परत एक साईडवे झालं, परत एक खाली आलं, परत इथून खाली वरी खाली वरी करून परत मार्केट काय केलं, वरती आलं, परत इथं सस्टेन नाही झालं तर मार्केटने काय केलं, एक वरी केलं, परत एक हॅमर कॅन्डल बनवली. 15 मिनिटाची जर तुम्ही कॅन्डल बघितलात तर ते हॅमर कॅन्डल आहे. तर हॅमर कॅन्डलला आपण ट्रेड घेतलेला आहे. तर हॅमर कॅन्डलमुळे आपण ट्रेड घेतला आहे की 15 मिनिटामध्ये तुम्ही बघू शकता ही हॅमर कॅन्डल बनवलेली आहे त्याने. त्या हॅमर कॅन्डलचं फॉर्मेशन काय असतं, इन्व्हर्टेड हॅमर आहे हा, म्हणजे इथून मार्केट आणखीन खाली येऊ शकतं, आणखी खाली येऊ शकतं मार्केट. त्याच्यामुळे आपण ट्रेड घेतलेला आहे याच्यामध्ये. तर होल्ड करूया, आपला एक तर टार्गेट येईल नाही तर स्टॉप लॉस जाईल, दोन्हीपैकी एक गेल्यानंतर आपण ट्रेडमधून एक्झिट व्हायचं आहे. बघूया आपल्याला काय होतं ते. ही थोडीशी कॅन्डल थोडीशी खराब बनवत आहे. ओके, जाते वरती आता कट टू कटला 12, 2, 200, 300, 400, 350, 400चा लॉस आहे आपला. बघूया आपल्याला काय मिळतंय तसं.
3 दिवसापासून मार्केट एक डाऊन ट्रेडमध्येच आहे, तुम्ही बघू शकता. हा बँक निफ्टी आपला निफ्टीचा चार्ट आहे, हा निफ्टीचा प्रीमियम आहे. आपण 24,800चा पुट बाय केलेला आहे, आपण प्युअर बाईंग करणार आहोत. आणि हा 15 मिनिटाची कॅन्डल जर बघितला तुम्ही, तो इन्व्हर्टेड हॅमर आहे. ह्याचा फॉर्मेशन असं असतं की मार्केट ज्यावेळेस ही कॅन्डल बनवतं त्यावेळेस आणखीन मार्केट खाली पडत असतं. तर बघूया, आणखीन टाईम आहे आपल्याला मार्केट खाली पडायला. एक तर आपलं टार्गेट येईल, नाही तर स्टॉप लॉस जाईल, दोन्हीपैकी एक होईल आपलं, तरच आपण ट्रेडमधून बाहेर पडायचं आहे, तोपर्यंत ट्रेडमधून बाहेर पडायचं नाही. आणि आपला हा पहिला ट्रेड आहे आणि आपण डेली दोन ट्रेड करणार आहोत. एक तर पहिल्या ट्रेडमध्ये लॉस झाला तर आपण दुसरा ट्रेड एक बघायचा, दुसऱ्या ट्रेडमध्ये प्रॉफिट झाला ट्रेड बंद करून टाकायचा. दोन्हीपैकी काही हो आपल्याला, दोन्ही ट्रेडपैकी आपण ट्रेड करणार आहोत. बघूया, सध्या तर आपला 600-700 रुपयाचा आपला लॉस चालू आहे, 600-700 रुपयाचा लॉस चालू आहे. आपण घेतल्यापासून <laughs> आपण जिथून बाय केलं तिथून लॉसच चालू केला त्याने, एकदा पण प्रॉफिटमध्ये नाही आला. पण ही कॅन्डल खूप भारी बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता. 15 मिनिटाची जी ही कॅन्डल आहे खूप भारी कॅन्डल आहे. या कॅन्डलने जर आणखीन प्रेशर आलं पाहिजे खाली, थोडंसं बाईंगचं प्रेशर होतं मार्केटने, तो gap down open झालं होतं मार्केट, तर गॅप डाऊन ओपन झाल्यामुळे मार्केटमध्ये थोडंसं सेलर्स ॲक्टिवेट झाले, परत बायर्स ॲक्टिवेट झाले. आता आणखीन सेलर्स ॲक्टिवेट व्हायला पाहिजे. सेलर्स ॲक्टिवेट झाले तर आणखीन आपल्याला प्रॉफिट मिळू शकतं. I think आपला स्टॉप लॉस हिट होतोय. ओके, 900, 925, 911, 800. बघूया आपला स्टॉप लॉस हिट होईल असं मला वाटतंय, कारण स्टॉप लॉसच्या खूप जवळ आलेला आहे आता तो. मार्केटने एकदा बायर्सला ट्रॅप केलं, एकदा सेलर्सला ट्रॅप करेल, म्हणजे मार्केटमधून मग दोन्ही निघून जातील आणि मार्केट कुठंतरी मोमेंटम द्यायला चालू करेल. ओके, खूपच जवळून आपल्या स्टॉप लॉसच्या खूप जवळ येऊन मार्केटवरती जातोय. बघूया काय होतंय.
ह्याला पण 5 मिनिटावरती लावूया. ही 5 मिनिटाची कॅन्डल खूप घाण बनवली. ह्या कॅन्डलमध्ये बघा, पिनबार कॅन्डल आहे, मस्त कॅन्डल आहे, मारुबुजू रेड मारुबुजू कॅन्डल. तर ह्याचं फॉर्मेशन असतं की इथून मार्केट खाली पडलं पाहिजे, पण मार्केटने एकतर आधी गेलं, आधी वरती गेलं आणि सगळे सेलर्स होते त्यांना काढून टाकलं, परत खाली आलं, परत बायर्स होते त्यांना काढून टाकलं. आपला स्टॉप लॉस हिट झालेला आहे. तर बघूया आपल्या पोझिशनमध्ये आपल्याला किती लॉस झालेला आहे. आपला 1061 रुपयाचा लॉस झालेला आहे. आपली 111ची बाईंग होती, आपण एक 87 रुपयाला आपला एक्झिट झालेला आहे. ओके, 15 रुपयाचा आपला स्टॉप लॉस गेलेला आहे. बघूया आपल्याला दुसरा ट्रेड कसा मिळतोय ते. ठीक आहे, दुसरा ट्रेड घेतल्यानंतर मी तुम्हाला अपडेट करतो. सेन्सेक्समध्ये आपल्याला बघायचं आहे, सेन्सेक्समध्ये आपल्याला एक ट्रेड मिळतोय का. ठीक आहे, आपण एक 660 क्वांटिटीने आपण ट्रेड घेतलेला आहे आणि याच्यात खूप छोटा लॉस असेल आपला, खूप छोटा 6 ते 8 पॉईंटचा आपला स्टॉप लॉस असेल, म्हणजे 10 पॉईंटचा आपला स्टॉप लॉस असेल इथं. हा आपला स्टॉप लॉस असेल. बघूया काय होतंय. ठीक आहे, याचं टार्गेट पण बघूया आपण, टार्गेट पण फाईन करूया. 40 पॉईंट 50 पॉईंटचं टार्गेट मिळू शकतं याच्यात आपल्याला, 50 पॉईंट. ओके, ही टार्गेट आहे आपलं. आणि हा दुसरा ट्रेड आहे, तर ह्याच्यामध्ये पण आपला लॉस झाला. तर आपण हा ट्रेड म्हणजे इथं सेशन आपलं क्लोज करूया आणि भेटूया आपण उद्याच्या सेशनमध्ये. मग तर मला माहिती आहे हा प्रॉफिटमध्ये जाईल आहे, कारण मार्केटची ही जी कॅन्डल बघितलं तर ही कॅन्डल पूर्ण बेरिश आहे, तर ही कॅन्डल पण थोडीशी वरती गेली पाहिजे आणि आपलं टार्गेट दिलं पाहिजे. आणि ओव्हरऑल जर ट्रेंड बघितला तर बेरिश ट्रेंड आहे आपला, ट्रेंड बेरिश असल्यामुळे. आणि इथं बघितला तुम्ही एकदा सेलरला एक्झिट केलं, एकदा बायरला एक्झिट केलं, आता आणि तो सेलिंगमध्ये जातोय, तर आपल्याला सेलिंगमध्ये चांगली अपॉर्च्युनिटी मिळते. बघूया इथं आपण अनएक्सपेक्टेड लॉस मिळू नये म्हणून आपण इथं काय करूया, तर आपला स्टॉप लॉस लावून ठेवूया, कारण पुढे चालून आपल्याला उगीचच जास्त लॉस झाला असं नको व्हायला. ओके, जातोय. सेन्सेक्सची उद्याला एक्सपायरी आहे, त्याच्यामुळे सेन्सेक्स बहुतेक थोडंसं मेल्ट होतोय प्रीमियम, तरी आपण इन the मनीचे प्रीमियम यूज करतोय पूर्ण. जातोय 600 700. ओके, प्रीमियमवरती सस्टेन नाही होतोय, झाला. ठीक आहे, आपण थोडंसं स्टॉप लॉसला आणखीन थोडंसं वरती आणूया, कारण आपला पहिला स्टॉप लॉस हिट झाला, तर आता आपल्याला जास्त लॉस बिअर नाही करायचा याच्यामध्ये. ओके, जातोय. याच्यामध्ये 40 ते 45 ते 50 पॉईंट मिळाले पाहिजेत आपल्याला.
आपल्याला 1:1चं टार्गेट आता मिळतोय, पण आपल्याला बुक नाही करायचं ते. एकदा सवय लागून गेली ना तर आपल्याला परत आपण प्रॉफिटमध्ये नाही होऊ शकत. आपल्याला जेवढं जास्त प्रॉफिटमध्ये होल्ड करता येईल ना तेवढं आपल्याला होल्ड करायचं आहे. जातोय, ओके. सस्टेन होत नाही, फक्त वरती एकदा प्रीमियम, याच्यावरती प्रीमियम सस्टेन झाला ना तर मग मार्केटमध्ये इझिली आपल्याला टार्गेट देऊन जाईल तो. ओके, 1000 वरती एकदा सस्टेन होऊ द्या, म्हणजे आपल्याला आपला स्टॉप लॉस ट्रेल करायला आपल्याला एक चान्स मिळेल. सस्टेन नाही होत आहे वरती. <laughs> 14 सेकंद राहिले 5 मिनिटाची कॅन्डल क्लोज करायला. बघूया काय होतंय. 5 मिनिटाची कॅन्डल क्लोज केल्यानंतर एक मोमेंटम आली पाहिजे आणि आपलं <laughs> टार्गेट हिट केलं पाहिजे आपलं. मला खूप वेळेस असं वाटतं, तुम्हाला पण असं वाटतंय का? तर वाटत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. ओहो, आपल्या स्टॉप लॉसपर्यंत जातोय, थोडंसं वरती. Come on Sensex, come on Sensex, come on. आपल्याला 1000 रुपयाचं प्रॉफिट दाखवलंय, 1:1चं आपल्याला प्रॉफिट दाखवून तो खाली आलेला. तो याच्यावरती सस्टेन झाला ना प्रीमियम, तो इझिली आपला टार्गेट देईल तो. ओके, आत्ता वरती सस्टेन झाला होता पण गॅप डाऊन कॅन्डल क्लोज झाली त्याची. प्रीमियम यार कसला खतरनाक रिव्हर्सल प्रीमियम मारतोय तो. हा आपला लास्ट ट्रेड असणार आहे. लास्ट ट्रेड नंतर आपलं सेशन क्लोज होईल. एक तर आपला टार्गेट येईल, नाही तर आपला स्टॉप लॉस येईल, दोन्हीपैकी एक येईल. आपण सेशन क्लोज करणार आहोत. हा 5 मिनिटाची कॅन्डल खूप भारी बनवलेली आहे, पण तुम्ही बघू शकता 5 मिनिटाच्या कॅन्डलवरती ही कॅन्डल एक रेड कॅन्डल बनवली पाहिजे. ही जर रेड कॅन्डल बनवली तर आपलं इझिली आपलं टार्गेट होईल. इथून किती पॉईंट्स आपल्याला टार्गेट, 16-17 पॉईंट, म्हणजे 1:1चा आपल्याला टार्गेट दिलं होतं त्याने, पण आपण बुक नाही केलं कारण आपल्याला ॲटलिस्ट 1:2चं टार्गेट मिळायला पाहिजे होतं. ठीक आहे, आपला इथं पण स्टॉप लॉस हिट झालेला आहे. तर आपण एकंदरीत आपला स्टॉप लॉस किती गेलेला आहे, 1526 रुपयाचा स्टॉप लॉस हिट झालेला आहे. तर भेटूया आपण उद्या सेशनमध्ये. आणि आपलं ब्रोकरेज 166 116 रुपयाचं गेलेलं आहे. तर ठीक आहे, आजचं सेशन इथंच क्लोज करूया. आज मार्केटमध्ये थोडीशी म्हणजे एकतर साईडवेज असेल, नाहीतर वरती खालीवरी होऊन मार्केट तिथंच सस्टेन होईल असं मला वाटतंय. धन ॲपमध्ये जर ट्रेड करायचे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तर तुम्ही त्या लिंकवरती जाऊन क्लिक करून तुम्ही स्वतःचं अकाउंट ओपन करू शकता, ते पण फ्रीमध्ये. आणि भेटूया उद्याच्या सेशनमध्ये. धन्यवाद.